शिवसेना शिंदे गटाचे खासदार ravindra waikar यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. कथित जोगेश्वरी भूखंड घोटाळ्याप्रकरणी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं न्यायालयात सीज समरी म्हणजेच तपास बंद करण्याचा रिपोर्ट दिलेला आहे. क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आलेला आहे. मुंबई मनपाकडून गैरसमजुतीतून आणि चुकीच्या माहितीच्या आधारे गुन्हा दाखल झाला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. गैरसमजुतीतून आणि चुकीच्या माहितीच्या आधारे गुन्हा दाखल झाला असं पोलिसांचं म्हणणं आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून घेऊया. मनोज, काय नेमकं म्हणणं आहे पोलिसांचं आणि एक प्रकारे मोठा दिलासा आहे हा?
अगदी बरोबर आहे. ravindra waikar यांना मोठा दिलासाच म्हणावा लागेल, कारण भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी त्यांच्या विरुद्ध मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला होता. त्यांनी विविध प्रकारचे पुरावे सुद्धा सादर केले होते आणि त्याच अनुषंगाने मुंबई आर्थिक गुन्हे शाखा पोलीस यांनी तपास सुद्धा केला होता आणि त्या अनुषंगाने त्यांची अटक होण्याची सुद्धा शक्यता होती. परंतु लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ravindra waikar यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. लोकसभेसाठी त्यांना उमेदवारी सुद्धा मिळाली होती आणि ते निवडून सुद्धा आले होते. आणि त्यानंतर मात्र मुंबई पोलिसांकडनं अशा प्रकारचा न्यायालयामध्ये ती क्लोज रिपोर्ट देणं म्हणजे एक प्रकारे ही क्लीन चिटच झालेली आहे. आणि विरोधी पक्ष असताना जेव्हा त्यांच्यावर आरोप होतात आणि नंतर ते जेव्हा सत्ताधारी पक्षात जात असताना असं होतंय, त्यामुळे यामध्ये कुठेतरी गौडबंगाल असल्याचा विरोधाकडनं आरोप होत असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच
परंतु तुर्तास मात्र ravindra waikar यांना दिलासा मिळालेला पाहायला मिळतोय.
नक्कीच नक्कीच. आता या सगळ्या संदर्भात विरोधकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत आमचं लक्ष असणारच आहे. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.